हे झाला बेवार, गेला आला सोडून, झाला बेवार, गेला आला सोडून.
मग आत्मा सुद्धा आपल्या सोबत बैमानी करतो, आत्मा सुद्धा हा देह सोडून निघून जातो. मग देवाची नामस्मरण करा, देवाचं भक्ती करा. जा कधीतरी पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करा, तिथून वरती या. तिथून वरती आल्यानंतर एक मंदिर लागतं. काय हो त्या मंदिराचं नाव? पुंडलिक राय. त्या पुंडलिक रायाच्या बाबतीत विचार केला ना, जगाच्या बापाला त्या पुंडलिक रायानं तिथं आणलंय. त्या पुंडलिक पायरीचं दर्शन घ्या. अरे आई वडिलांना प्रचंड त्रास द्यावा, आई वडिलांचा प्रचंड छळ करावा, पण ज्या वेळेस आई पुंडलिकाला भेटण्यासाठी आला, भेटली त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिला. ऐसा कैसा रे तू दित मागे फिरकाविली वीट, त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिलेला आहे. ऐका सगळ्यांना साधा आणि सोपा प्रश्न आहे. जगाचा बाप ज्या विटेवरती उभा आहे त्या विटेचं नाव काय? बसलेले भजनी मंडळ सोडून तुम्ही बोला, जाता की नाही कधी पंढरपूरला? जगाचा बाप काय सुंदर काकड्यामध्ये वर्णन केलेलं आहे माझ्या जगाच्या बापाचं. जगाचा बाप त्या विटेवरती उभा राहिलेला आहे, त्या विटेचं नाव अक्षय वीट, जी कधी क्षय होत नाही, जिचा कधी नष्ट होत नाही, अशी अक्षय वीट त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिलेला आहे. आणि त्या जगाच्या बापाचं नाव आणि जगाच्या आईचं नाव म्हणजे विठोबा.
खुमाई जय विठोबा रखुमाई हर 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 जय जय विठोबा रखुमाई. महिला मंडळ कोणतरी आहे एक जण महिला. विठोबा रखुमाई. महिला मंडळ कोणतरी एक जण उठा या. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. या कोणीतरी या एक जण. आले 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 आले. विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान आदि ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज बोलो रे भाई सब संत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मग ऐका गड्या, देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा, देवाला आपलंस करून घ्या. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नो. हे देवाला आपलंस केल्याशिवाय जीवनात सुख मिळणार नाही, समाधान मिळणार नाही. मग त्याच्याकरता काय करा तर देवाला आपलंस करून घ्या, देवाचं नाम, देवाची भक्ती करा. ऐका गडे ऐका, कीर्तनाला आलेल्या माता मावल्या, कीर्तनामध्ये तू घेऊन जात आलं ना नका जाऊ, पण ऐका या ताईचं, या तुमच्या मुलीचं, या तुमच्या लेकीचं एक वाक्य मात्र निश्चित घरी घेऊन जा. ऐका, तुमच्या घरात सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरातल्या सुनाला लेकी प्रमाण समजान. कीर्तनाला आलेल्या सुना आपल्या सासूला आणि सासऱ्याला आई वडिलांप्रमाणे समजा. ऐका, तुमच्या घरात सुख समाधान नांदल्याशिवाय राहणार नाही. आपण मामांच्या दरबारामध्ये बसलोय. ऐका गड्या ऐका, इथं बसलेला प्रत्येक माणूस कशाच्या ना कशाच्या कारणानं दुःखी आहे, पण प्रत्येकाला वाटतं सुख असावं, समाधान असावं. ऐका, बसलेल्या माता मावल्या पुरुष मंडळ, आपल्याला लेकीचा गोडवा असतो पण सुनाचा गोडवा नसतो. आपल्याला लेक समोरून आली तर आपल्याला लेकीचा आनंद वाटतो, पण सून समोरून आली तर सुनाचा आनंद वाटत नाही. कुणाला म्हणायचं सासू? जिला सुनाच्या कोणत्याच गोष्टीवरती येत नाही हसू, तिला म्हणायचं सासू. ननंद कुणाला म्हणायचं? जिला भावजईचा कधीच बघवत नाही आनंद, तिला म्हणायचं ननंद. आज ननंद आणि जावा जावांचं भावा भावाचं जमत नाही. ऐका गडे ऐका, घरात सगळ्यांनी एका एका जीवानं राहा, कारण हा देह पुन्हा मिळत नाही.